नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषदेच्या नगरसेवकांचे आरक्षण आठ ऑक्टोबर पर्यंत निघणार. Digras नगर परिषदेच्या बारा प्रभागामधून पंचवीस नगरसेवक निवडून येणार. राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा व बेचाळीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या सदस्य आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला व नागरिकांचा मागास प्रवर्ग प्रवर्गातील महिला व सर्वसाधारण महिला सह आरक्षण आठ ऑक्टोबर पर्यंत निघणार आहे. जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायतच्या आरक्षणाची बाब जिल्हाधिकारी ठरवणार असून जिल्हाधिकारी हे मुख्याधिकारी यांना सूचना देणार आहे. Digras नगर परिषदेच्या बारा प्रभागामधून पंचवीस नगरसेवक निवडून येणार आहे, ज्यामध्ये तेरा महिला असणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.